श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, केंद्र सरकारनं नुकतंच वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीच्या रचनेत काही मोठे आणि महत्त्वाचे बदल केले आहेत. हे बदल केवळ शहरांपुरते मर्यादित नसून त्यांचे दूरगामी आणि सकारात्मक परिणाम भारताच्या ग्रामीण विकासावर होणार आहेत. या बदलांमुळे ग्रामीण विकासाला कशी चालना मिळू शकते हे आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये समजून घेणार आहोत. श्रोते हो, ग्रामीण भागातलं माणसाचं जीवन प्रामुख्यानं शेती आणि दैनंदिन गरजांवर अवलंबून असतं. सरकारने केलेल्या नव्या बदलांमध्ये अनेक जीवनावश्यक वस्तू आणि शेतीसाठी लागणाऱ्या उपकरणांवरचे जीएसटीचे दर कमी केले आहेत. उदाहरणार्थ, पॅकबंद केलेले खाद्यपदार्थ, दुग्धजन्य पदार्थ यांसारख्या पदार्थांच्या कररचनेत सुसूत्रता आणली आहे. तर दुसरीकडे ट्रॅक्टरचे काही सुटे भाग, खतं, बियाणं आणि शेतीमध्ये वापरली जाणारी इतर उपकरणं यांच्यावरचा करही कमी झाला आहे. यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी व्हायला मदत होईल. यामुळे शेतकऱ्याच्या हातात चार पैसे जास्त शिल्लक राहतील. याविषयी अधिक माहिती देत आहेत शिवाजी विद्यापीठाच्या अर्थशास्त्र अधिविभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ज्ञानदेव तळुले.
ग्रामीण भागाच्या बाबत आपण जर प्रश्न विचारत असाल तर ग्रामीण भागावर परिणाम म्हणजे काय, तर भारताच्या कृषी अर्थव्यवस्थेवरचा किंवा शेती क्षेत्रावरचा परिणाम आपल्याला विचारात घ्यावा लागेल. आता शेती क्षेत्राचा विचार केला तर शेती क्षेत्राच्या आदानांवर जीएसटी होतं. इम्प्लिमेंट ज्याला आपण अवजारं म्हणतो, खत, औषधं, बियाणं या शेतीसाठी वापरले जाणारे आदान, त्याच्यावर जीएसटी होता. आणि शेतमालावर समजा दुधाचे प्रॉडक्ट, ॲनिमल हजबंडरी हा एक महत्वाचा पार्ट असल्यामुळे त्याच्यावरचे रेट्स कमी झाल्यामुळे आपल्याला ग्रामीण भागाच्या विकासाचा किंवा ग्रामीण भागावरचा परिणाम म्हणजे आपल्याला शेती क्षेत्रावरचा परिणाम महत्वाचा लक्षात घ्यावा लागेल. आता एक साधं उदाहरण जर सांगायचं ठरलं तर मी आपल्याला एक काही उदाहरणं सांगतो. जीएसटी रिफॉर्म्समुळे जे वेगवेगळे हॉर्स पॉवरचे ट्रॅक्टर्स आहेत त्या प्रत्येक ट्रॅक्टरची किंमत कमी होणार आहे. आणि ट्रॅक्टरची किंमत कमी होणार म्हणजे किती, तर काही ट्रॅक्टरची पासष्ट हजार, त्रेपन्न हजार, त्रेसष्ट हजार, एक्केचाळीस हजार अशा प्रत्येक ट्रॅक्टर पाठीमागे किमती कमी होणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे चामड्याच्या वस्तू, मिल्क प्रॉडक्ट म्हणजे दुधाच्या वस्तू आणि हँडीक्राफ्ट. आता हँडीक्राफ्टचा विचार केला आपण तर ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचे बचत गट आहेत किंवा सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत, ह्या सेल्फ हेल्प ग्रुप्स त्याच्यामध्ये असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा होईल. फिश फार्मिंग, ॲग्रो फॉरेस्ट्री, त्याच्यानंतर शेळी पालन, poultry farming, animal husbandry, bee keeping म्हणजे मधुमक्खी पालन, या गोष्टींना जीएसटीचा ह्या रिफॉर्मचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल असं एक साधारणपणे चित्र आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर संपूर्ण देशावर याचा काय परिणाम होऊ शकतो, तर आपला ग्रोथ रेट साधारणपणे पॉईंट सेव्हन पर्सेंट किंवा पाऊण टक्क्यापर्यंत आपला अर्थव्यवस्थेचा ग्रोथ रेट वाढू शकतो. तर तो कसा वाढू शकतो, तर कुठल्याही गोष्टींच्या किमती कमी झाल्या की त्याची मागणी वाढते. एक साधं बेसिक गोष्ट आहे. आपण जरी बाजारात गेलो तरी आपल्याला कमी किंमत झाली की त्या वस्तू आपण जास्त घ्यायला जास्त प्रमाणात खरेदी करतो. तरी जी मागणी, ज्याला आपण ॲग्रिगेट डिमांड किंवा एकूण समग्र मागणी देशातली जर वाढली तर त्या त्या क्षेत्रामधला रोजगार, त्या त्या क्षेत्रामधले वापरायच्या कच्च्या मालाची मागणी, ह्या सगळ्या गोष्टीचा ज्याला आपण बॅकवर्ड इकॉनॉमिक इम्पॅक्ट असं म्हणतो त्याचा परिणाम होऊन एकूण एकंदरीत देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये साधारणपणे पाऊण टक्क्यापर्यंत, पाव ते पाऊण टक्क्यापर्यंत वृद्धी दर आपला वाढू शकतो. त्याच्यानंतर जे मी फार्म मशिनरीच्या बाबतीत बोलत होतो, ट्रॅक्टरचं उदाहरण आपल्याला सांगितलं, तर दुसऱ्या फार्म मशिनरी, त्याच्यानंतर इरिगेशन मध्ये वापरणाऱ्या ज्या वस्तू आहेत, उदाहरणार्थ ड्रीप इरिगेशनच्या, स्प्रिंकलर इरिगेशनच्या, इलेक्ट्रिक पंप सेट, पाईपलाईनच्या वस्तू वगैरे, यांचा जीएसटी रेट जो बारा टक्के होता तो पाच टक्क्यापर्यंत कमी आला. कारण काही गोष्टींचा मात्र महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ कापणी यंत्र, त्याच्यानंतर सीड फर्टिलायझर, वेगवेगळे आणखी जे वेगवेगळ्या प्रकारचे कृषी क्षेत्रातील अवजार किंवा मशिनरी आहे याच्यावरचा जीएसटी मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे आणि त्याच्या किमतीमध्ये बराच फरक पडणार आहे. जसं मी ट्रॅक्टरचं उदाहरण सांगितलं की नऊ लाखाचा ट्रॅक्टर आहे, त्याची किंमत पासष्ट हजार रुपयांनी कमी होते. पस्तीस हॉर्स पॉवरचा जो ट्रॅक्टर आहे जो पाच लाख ऐंशी हजाराला होता त्याची किंमत एक्केचाळीस हजाराने कमी होते. अशा प्रकारे आपल्याला पंचेचाळीस हॉर्स पॉवरचे ट्रॅक्टरची किंमत सुद्धा पन्नास हॉर्स पॉवरचे ट्रॅक्टरची किंमत त्रेसष्ट हजाराने कमी होते. तर हा एक मोठ्या शेतकऱ्यांना मात्र याचा मोठ्या प्रमाणात फायदा आहे. पण मी जसं मगाशी म्हटलं की चामड्याच्या वस्तू, डेअरी उत्पादनं, ॲनिमल हजबंडरीच्या संदर्भात की जिथं सेल्फ हेल्प ग्रुपचा वगैरे फायदा होऊ शकतो, त्या बाबतीत म्हणजे दोन्ही प्रकारचं ग्रामीण भागाच्या याला त्याने ऍड्रेस केलंय आपल्याला असं दिसतं. आता ॲग्रिकल्चर रॉ प्रोड्यूसचा, अनप्रोसेस्ड ॲग्रिकल्चर जे प्रोड्यूस आहेत त्याच्यावर झिरो टक्के, फ्रेश फ्रूट, व्हेजिटेबल्स, धान्य, कडधान्य आणि दूध. आपण समजा स्टार बाजारमधून किंवा स्टार अशा सुपर मार्केटमधून जर घेतलं पूर्वी तर त्याच्यावर जीएसटी होता, त्याच्यावर आता जीएसटी आपल्याला शून्य पर्सेंट म्हणजे त्याच्यावर जीएसटी संपवलेला आहे.
श्रोतेहो, नव्या जीएसटी करप्रणालीमुळे ग्रामीण भागाच्या विकासाला कसा हातभार लागेल याविषयी सांगत आहेत ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ निलेश साठे.
ग्रामीण अर्थव्यवस्था ही भारताची ही शेतीवर अवलंबून आहे. शेती साहित्य जसं ट्रॅक्टर, हार्वेस्टर यावरील जीएसटी कमी झाला आहे, त्यामुळे शेतीवरची लागत कमी होते. त्याचप्रमाणे खतं स्वस्त होण्याची शक्यता आहे, कारण खतांवरचा पण जीएसटी कमी झाला आहे.
एक उदाहरण द्यायचं तर पस्तीस एच पीचा ट्रॅक्टर साधारण सहा लाखाला येतो. जीएसटी कमी झाल्यामुळे तो ट्रॅक्टर बेचाळीस हजारांनी स्वस्त होणार आहे. त्याचप्रमाणे पॅडी प्लांटेशनसाठी म्हणजे आपण जे तांदूळ जो लावतो, भात शेती जी करतो ना, त्याच्या प्लांटेशनच्या मशीनची किंमत साधारण दोन सव्वा दोन लाख असते आणि ते आता पंधरा सोळा हजारांनी कमी होणार आहे. हा जीएसटी कमी होण्याचा सगळ्यात डायरेक्ट फायदा जो शेतकऱ्यांना मिळणार आहे ना, तो हा विशेषतः शेतीचं साहित्य जे आहे त्याच्यावर कमी झालेला जीएसटी जो आहे त्यांनी होणार आहे. दुसरं असं की ग्रामीण भागामध्ये दूध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. दुधाच्या कॅन्सवर सुद्धा पूर्वी जीएसटी लागत असे, तोही आता कमी झालाय. लोणी, चीज यावर पण कमी झालाय. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात काही सगळ्यांच्या झोपड्या नसतात, घरं पण असतात. सिमेंट आणि लोखंड यावरचं जीएसटी कमी झाल्याने आता ग्रामीण भागामध्ये घरं बांधणं सुद्धा स्वस्त होणार आहे. त्याचप्रमाणे पीएम आवास योजना म्हणून आहे, ज्याच्यामध्ये ग्रामीण भागातील लोकांना स्वस्त दरामध्ये घरं बांधून दिली जातात. सिमेंटवरचा आणि लोखंडावरचा जीएसटी कमी झाल्याने ही घरं किंवा या घरांच्या किमती पण स्वस्त होण्याची शक्यता आहे. भारताची इकॉनॉमी जी आहे ना, ती बरीच कन्झम्पशन इकॉनॉमी आहे. या कन्झम्पशन इकॉनॉमीमध्ये शहरी भागात खूपशी वाढ नव्हती, ग्रामीण भागात थोडी थोडी वाढ होत, पण जसं तेल, टूथपेस्ट, स्टेशनरी, चप्पल, कपडे ह्या गोष्टी स्वस्त झाल्याने म्हणजे त्याच्यावरचा जीएसटीचा दर कमी झाल्याने ग्रामीण भागामध्ये या वस्तूंना उठाव मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे टीव्ही, मोबाईल या दोन गोष्टींवरच्या विशेषतः, कारण या ग्रामीण भागावर खूप मोठ्या प्रमाणावर खरेदी केल्या जातात, त्या थोड्या त्याच्यावरचा जीएसटी कमी झाल्यामुळे त्यांना पण उठाव मिळण्याची शक्यता आहे. आणि विमा जो आहे, आता मोटरसायकल असते बऱ्याच जणांकडे, मोटरसायकलवरचा इन्शुरन्स जरी तसाच राहिला असला तरी मोटरसायकलचा जीएसटी कमी झालाय, मात्र लाईफ इन्शुरन्सचा, आयुर्विम्यावरचा जीएसटी जो आहे तो पूर्णपणे गेल्यामुळे तिथे सुद्धा ग्रामीण भागामध्ये खूप लोकांकडे विमे असतात, त्यांना पण त्याचा खूप फायदा होणार आहे. अशा पद्धतीने एकंदरीत ग्रामीण अर्थव्यवस्था ही अधिक सुदृढ होण्यासाठी जीएसटीतील कपात जी आहे ती तिचा खूप मोठा हातभार लागणार आहे.
श्रोते हो, घरात लागणाऱ्या रोजच्या वस्तू स्वस्त झाल्यामुळे सामान्य कुटुंबाच्या खर्चातही बचत होईल. ही बचत झालेली रक्कम मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी किंवा इतर लहान मोठ्या गरजांसाठी वापरली जाऊ शकते. थोडक्यात, या बदलांमुळे ग्रामीण भागातील लोकांची क्रयशक्ती वाढायला मदत होईल. श्रोते हो, ग्रामीण भारत म्हणजे केवळ शेती नाही, तर तिथे अनेक लहान मोठे पारंपरिक उद्योग, हस्तकला, कुटीर उद्योग आणि छोटे व्यावसायिक आहेत. गावातले लोहार, सुतार, कुंभार, छोटे किराणा दुकानदार किंवा गावातल्या महिलांनी एकत्र येऊन सुरू केलेला बचत गटाचा एखादा उद्योग हे सर्व ग्रामीण अर्थव्यवस्थेचे महत्त्वाचे घटक. नव्या जीएसटी कररचनेमुळे या उद्योगांनाही चालना मिळेल. थोडक्यात सांगायचं झालं तर जीएसटीच्या रचनेत नुकतेच करण्यात आलेले बदल ग्रामीण विकासासाठी एक बूस्टर डोस ठरू शकतात. यामुळे जीवनावश्यक वस्तू स्वस्त होऊन सामान्य माणसाला दिलासा मिळेल, लहान उद्योगांना चालना मिळून स्थानिक रोजगार वाढेल, शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळेल आणि सरकारच्या वाढलेल्या महसुलातून गावांचा विकास होईल. ही नवी करप्रणाली ग्रामीण भारताच्या आर्थिक प्रगतीचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनू शकते. ही वाटचाल योग्य दिशेनं सुरू झाली असून येत्या काळात समृद्ध ग्रामीण भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी जीएसटी एक महत्त्वाचं साधन ठरेल यात शंका नाही. ग्रामविकासाच्या इतर पैलूंवर नव्या जीएसटी प्रणालीचा सकारात्मक परिणाम कसा होईल याविषयी अधिक माहिती देत आहेत गुंतवणूक तज्ज्ञ राजेश कदम.
कृषी यंत्रसामुग्री आणि त्याच्या इनपुट्सवर म्हणजे त्याच्यावर लागणारा जो काही मुळातच त्याचे खर्च कमी झाल्यामुळे बारा आणि अठरा टक्क्याचे टॅक्सेस त्याच्यावरचे पाच टक्क्यावर आणलेले आहेत. म्हणजे जवळजवळ तुम्ही जर ट्रॅक्टरचे भाव घ्या, खतांचे घ्या, बायोपेस्टिसाइडचे घ्या, सूक्ष्म पोषक घटकांवरचे जीएसटी घ्या, तर हे सगळेच गोष्टी ह्या बारा टक्क्यावरनं पाच टक्क्यावर आलाय. तर त्यामुळे तुमच्या शेती रिलेटेड गोष्टींची कॉस्ट कमी झाल्यामुळे त्याचा फायदा तुम्ही चांगल्या प्रकारचं कॉस्टिंग, चांगल्या प्रकारची किंमत तुमच्या मालावर लावू शकाल आणि त्याचा मागणी म्हणजे डिमांड वाढू शकतो. दुसरी गोष्ट, कमर्शियल व्हेकल्स आणि लॉजिस्टिक्स याच्यावरचा जीएसटी सुद्धा कमी केल्यामुळे म्हणजे ट्रक किंवा डिलिव्हरी व्हॅन वरचा जो जीएसटी आहे तो अठ्ठावीस टक्क्यावरनं अठरा टक्क्यावर आला आणि वाहतूक म्हणजे जो विम्यावर सुद्धा तो सुद्धा कमी केल्यामुळे तो सुद्धा तुम्ही जर बघाल तर सगळ्यावरचं कॉस्ट कमी झाल्यामुळे म्हणजे तुमची वाहतूक कॉस्ट जर कमी झाली तर शेतीची कॉस्ट कमी होईल. तर त्यानंतर म्हणजे उत्पादन खर्च कमी झाला, वाहतूक खर्च कमी झाला, तर यातून तुम्ही एक चांगल्या प्रकारची किंमत तुमच्या ग्राहकाला देऊ शकाल. त्यामुळे ग्राहकाची मागणी वाढते आणि ग्राहकाची मागणी वाढल्यामुळे ह्याचा फायदा जो आहे हा ग्रामीण जनतेला होतोय. म्हणजे त्याच्या ज्या गोष्टी त्यांच्यावर आधारित आहेत, त्यांची उत्पादनं आधारित आहेत, त्याला चालना मिळू शकेल. त्याचबरोबर गव्हर्नमेंटचा म्हणजे सरकारचा सुद्धा यातून फायदा असा होतो की बऱ्याचशा फर्टिलायझर्सवर त्याची कॉस्ट कमी झाल्यामुळे त्याची सबसिडी पण कमी झालेली आहे, त्यामुळे सरकारचा पण फायदा होतोय. त्याचबरोबर इथे दळणवळण किंवा इंटरनेटच्या सुविधा आहेत त्याची कॉस्ट पण कमी होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजे आता ग्रामीण भागात सर्वसाधारण बघायला गेलं तर तिथे बाईक्सवरनं वाहतूक होते किंवा म्हणजे दुधाचे कॅन बाईकवरनं घेतले जातात, तर त्याची पण कॉस्ट कमी झालेली आहे. तर सर्वसाधारण पाहायला गेलं तर सगळ्या अर्थाने ग्रामीण जनतेला खूप चालना मिळेल, ग्रामीण इकॉनॉमीला खूप चालना मिळेल असे काही सुधार दिलेले आहेत. तर ह्याचं खऱ्या अर्थाने स्वागतच करायला हवं.
श्रोते हो, नव्या जीएसटी धोरणामुळे एकूणच ग्रामीण अर्थव्यवस्थेवर कसा सकारात्मक परिणाम होईल याविषयी माहिती देत आहेत उद्योजक अमित बागवे.
बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सरकारने वस्तू व सेवा कर अर्थात जी एस टी जो आहे त्याच्यामध्ये ऐतिहासिक अशा सुधारणा लागू केलेल्या आहेत. आत्तापर्यंत असलेले चार कर स्लॅब जे होते पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के ते रद्द करून फक्त दोन मुख्य स्लॅब ठेवण्यात आले आहेत, पाच टक्के आणि अठरा टक्के. हे आपल्या सगळ्यांना आता कळलेलं आहे. या बदलामुळे काय झालं की कर रचना ही अधिक सोपी आणि सुलभ झाली आहे. तसंच लघु उद्योजकांना आणि ग्रामीण भागातील ग्राहकांना याच्यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहेत जसं की खाद्यपदार्थ, प्राथमिक औषधं यावरचा जो जी एस टी दर आहे तो थेट पाच टक्केपर्यंत कमी केला आहे किंवा काही ठिकाणी तो शून्यसुद्धा करून टाकलेला, म्हणजे काढून टाकलेला आहे जी एस टी. त्यामुळे काय होणार आहे की सामान्य नागरिकांच्या दैनंदिन खर्चात बचत होणार आहे. तसंच जीवन विमा आणि आरोग्य विम्यावरचा जी एस टी पूर्णपणे काढून टाकला आहे, ज्याच्यामुळे जीवन विमा, आरोग्य विमा योजना अधिक स्वस्त होतील, जास्तीत जास्त लोक त्याचा फायदा घेऊ शकतील. ह्याचा फायदा कोणाला होणार आहे की जे मध्यमवर्गीय आहेत किंवा ग्रामीण भागातले कुटुंब आहेत त्यांना ह्याचा नक्कीच जास्त फायदा होऊ शकेल. शेतकरी व ग्रामीण उद्योजकांसाठी ही सुधारणा विशेष महत्त्वाची ठरते. का? कारण कृषी यंत्रसामग्री आहे, सिंचन साधनं आहेत, तसंच ट्रॅक्टरसाठी आवश्यक इनपुटवर जो जी एस टी आहे तो पाच टक्केपर्यंत कमी करण्यात आला आहे. परिणामी कृषी उत्पादन खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांचे उत्पादन वाढण्यास मदत होईल. तर आता आपण काय बघितलं की दर कमी झाल्यामुळे ग्राहकांची खरेदी शक्ती वाढेल, ग्रामीण बाजारपेठेतील मागणी वाढेल आणि याच आधारावरती नवीन रोजगार निर्मिती होऊन ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक सक्षम होईल असं आपण म्हणू शकतो.
श्रोते हो, वस्तू आणि सेवा कर प्रणालीतले बदल ही फक्त कररचनेतली सुधारणा नाही, तर ती ग्रामीण भागाच्या विकासाची महत्त्वाची पायरी ठरणार आहे. या नव्या कररचनेमुळे शेतकऱ्याला स्वस्त साधनं, उद्योगांना कमी कर आणि ग्राहकाला स्वस्त वस्तू उपलब्ध होतील आणि ग्रामीण विकासाला चालना मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे आणि निवेदन रश्मी पाटकर.